नमस्कार, Pooja,s रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण कैरीपासून असा काही पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे चटपटीत अशी मसाला कैरी करणार आहे. अगदी ही वर्षभर टिकते, साठवणीतला पदार्थ आहे. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की चटपटीत मसाला कैरी कशी केलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण चटपटीत मसाला कैरी करूया.
इथे मी 4 कैरी घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण त्या कैरीची साल काढून घेऊया. अशी पूर्ण साल काढून घ्यायची. चटपटीत अशी मसाला कैरी खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता इथे माझी साल काढून झालेली आहे. आपण त्याला काप घालून घेऊया. त्यानंतर आपण त्याचे बारीक फोडी करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा 2-3 बारीक फोडी करायच्या. त्यानंतर त्याला आपण कट करून घेऊया व्यवस्थित, म्हणजे आपल्या फोडी व्यवस्थित होतील. तुम्ही पाहू शकता अशा सर्व फोडी आपण कट करून घ्यायच्या. इथे माझ्या सर्व फोडी कट करून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मी किती साईज ठेवली आहे त्याची, किती छान अशा आपल्या फोडी झालेल्या आहेत. त्यानंतर मी एका भांड्यामध्ये त्या कैरी टाकून घेत आहे चिरलेल्या. त्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया 1 चमचा. त्यानंतर आपण लाल तिखट टाकून घेऊया 1 चमचा. त्यामध्ये मी धना पावडर टाकलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर मी गरम मसाला टाकलेला आहे 1 चमचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यामध्ये मी काळं मीठ टाकून घेतलेलं आहे अर्धा चमचा. त्यानंतर आपण पिठी साखर टाकून घेऊया, म्हणजे आंबट गोड चटपटीत कैरी खूप मस्त लागते. तुम्ही पाहू शकता इथे आपले सर्व मसाले टाकून झालेले आहेत. आपण हे सर्व एकत्र करून घेऊया असं व्यवस्थित चमच्याने. तुम्ही पाहू शकता इथे आपली चटपटीत मसाला कैरी तयार झाली. उन्हाळा सुरू झाला की सर्वजण काही ना काही कैरीपासून करतात. ही कैरी साठवणीतली आहे, वर्षभर टिकणारी आहे. तुम्ही व्यवस्थित ठेवली तर अगदी छान राहते. चला तर मग आपण एका ताटामध्ये ही कैरी ठेवून घेऊया. तुम्ही पाहू शकता असे सर्व मांडून घ्यायचे. जवळजवळ ठेवल्यानंतर त्याला पाणी सुटू शकते, आपली कैरी वाळणार नाही. एक दिवस मी उन्हात ठेवलेलं होतं. तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली मसाला कैरी झालेली आहे. एक दिवस त्याला ऊन दिल्यानंतर आपली व्यवस्थित कैरी ही होते. त्यानंतर ती एका काचेच्या बरणीत ठेवली तर
आपली चटपटीत मसाला कैरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.